बन्सी महाराज मिठाईवाले दुकानाचे संचालक धीरज जोशी यांच्यावर गेल्या आठवड्यात जीवघेणा हल्ला झाला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक केल्याबद्दल बन्सी महाराज मिठाईवाले जोशी परिवारानं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. याप्रसंगी अशोक जोशी, राजकुमार जोशी, गोविंद जोशी, मनोज जोशी, राजाभाऊ पोद्दार, किशोर जोशी, बाली जोशी, सोमनाथ मुळे, सौ कोमल शर्मा, अवंती जोशी, अनिल आहेर, राहुल फुलढाळे आदी उपस्थित होते. यावेळी अशोक जोशी यांनी सर्व टीम सदस्यांचा सत्कार करून मनपूर्वक आभार मानले.
नमस्कार, मी गोविंद संजय जोशी. सर्व सर्वप्रथम मी अ, आपले नगरचे पोलीस अधीक्षक साहेब राकेश ओला साहेब यांचा धन्यवाद करतो आणि एल सी बीचे आपले आहेर साहेब की यांनी आपले जे आमच्या चुलत्यांवर, काकांवर अ, दहा फेब्रुवारी रात्री अ, राहत्या घरासमोर हल्ला झाला होता, त्यांचा तपास त्यांनी आठ दिवसात लावला आणि सर्व अ, जे हल्लेखोर आहे त्यांना जेरबंद केलं. सर्व सर्वांना आपली नगर पोलीस आहे त्यांना मी बन्सी महाराज मिठाईवालेतर्फे सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी अ, हे जे अ, आरोपी होते त्यांना जेरबंद केलं आणि अ, जे आम्हाला जी भीती होती आणि सहकार्य केलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
नगर शहर पोलीस अधीक्षक साहेब व क्राईम ब्रँच व त्यासोबत असणारी टीम, जे पाच सात टीम त्यांनी जा लावली होती गुन्हे शोधण्याकरता, त्यांनी अतोनात परिश्रम घेऊन न लागणारा तपास काही क्लू नसताना पण त्यांनी हा असे आरोपींना जेरबंद केलं. त्याबद्दल मी सर्व पोलीस डिपार्टमेंट व पोलीस अधीक्षक साहेब व इतर कर्मचारी सर्वांचे आभार मानतो की ते आम आमच्या या पुतण्यावर झालेल्या हल्ल्याकरता जी मो भरपूर पोलीस बळ लावून गुन्हा उघडीस आणला, त्याबद्दल मी पोलीस दलाचा स बन्सी महाराज मिठाईवाले परिवारतर्फे धन्यवाद करतो व आभार प्रकट करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.